पुणे आणि रायगड जिल्ह्यात विभागलेल्या आणि दोन्ही शिवसेनेत चुरशीची लढत झालेल्या मावळ लोकसभा मतदारसंघात चोपन्न पॉईंट सत्याऐंशी टक्के मतदान झाले आहे. मावळ लोकसभा निवडणुकीची मतमोजणी प्रक्रिया पार पाडण्यासाठी आवश्यक तयारी अंतिम टप्प्यात असून त्यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे, अशी माहिती मावळ लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला यांनी दिली आहे. पुणे आणि रायगड जिल्ह्यात विभागलेल्या आणि दोन्ही शिवसेनेत चुरशीची लढत झालेल्या मावळ लोकसभा मतदारसंघात चोपन्न पॉईंट सत्याऐंशी टक्के मतदान झाले आहे. घटलेल्या मताचा कोणाला फटका बसणार याचे आडाखे बांधले जात आहेत. महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांच्यासह तेहतीस उमेदवार निवडणूक रिंगणात असले तरी मुख्य लढत ही महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच आहे. मावळ लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी येत्या चार जून रोजी होणाऱ्या मतमोजणी प्रक्रियेच्या अनुषंगाने प्रशासनाने केलेल्या तयारीची माहिती प्रसारमाध्यमांना देण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, नवीन प्रशासकीय इमारत, आकुर्डी येथे आयोजित पत्रकार परिषदेत श्री सिंगला बोलत होते. यावेळी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे अतिरिक्त पोलीस आयुक्त वसंत परदेशी, मावळ लोकसभा मतदारसंघ निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाचे निवडणूक समन्वय अधिकारी प्रवीण ठाकरे, हेमंत खराडे, निवडणूक समन्वयक अभिजित जगताप, निवडणूक सहाय्यक सचिन मस्के, मनीषा तेलभाते, मनुष्यबळ कक्ष समन्वयक राजू ठाणगे आदी उपस्थित होते. येत्या चार जून रोजी बालेवाडी पुणे येथील शिवछत्रपती क्रीडा संकुलातील वेटलिफ्टिंग हॉलमध्ये भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतमोजणी पार पडणार आहे. या ठिकाणी सुरक्षा कक्षात स्ट्रॉंग मतदानासाठी वापरलेली ई व्ही एम यंत्रे आणि टपाली मतपेट्या ठेवण्यात आल्या आहेत. मतमोजणीच्या दिवशी या सुरक्षा कक्षाचे सील निवडणूक निरीक्षक, निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तसेच मावळ लोकसभा निवडणुकीतील उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत उघडण्यात येऊन सकाळी आठ वाजल्यापासून प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होईल. मतमोजणीसाठी एकूण एक हजार पाचशे तीस अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. सहा मतदारसंघासाठी सहा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, नऊ अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, अठ्ठावन्न इतर अधिकारी, दोनशे पाच सूक्ष्म निरीक्षक, एकशे अठरा मतमोजणी पर्यवेक्षक, एकशे पंच्याहत्तर मतमोजणी सहाय्यक, शहाण्णव तालिका कर्मचारी यांच्याशिवाय आठशे त्रेसष्ट शिपाई, हमाल आणि इतर कर्मचारी वर्ग नेमण्यात आला आहे. निवडणुकीच्या मतमोजणीची फेरीनिहाय आकडेवारी मतमोजणी केंद्राच्या ठिकाणाहून ध्वनिक्षेपकाद्वारे वेळोवेळी घोषित केली जाईल. मतमोजणी केंद्रामध्ये उमेदवार, निवडणूक प्रतिनिधी तसेच मतमोजणी प्रतिनिधी यांना mobile, pager, calculator, tab, electronic wristwatch आदी इलेक्ट्रॉनिक वस्तू सोबत बाळगण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. वैध ओळखपत्र नसलेल्या कुठल्याही अनधिकृत व्यक्तीला मतमोजणी कक्षात प्रवेश दिला जाणार नाही. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने तयारी. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने मतमोजणीच्या ठिकाणी पुरेसा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे.
उमेदवार, मतमोजणी प्रतिनिधी, निवडणूक प्रतिनिधी तसेच प्राधिकृत माध्यम प्रतिनिधींना बालेवाडी येथील शिवछत्रपती क्रीडा संकुलाच्या मुख्य प्रवेशद्वारावरून प्रवेश दिला जाईल. निवडणूक कामकाजासाठी नियुक्त करण्यात आलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना राजवाडा गेटने प्रवेश दिला जाईल. एकशे पन्नास मीटर परिसरात इतरांना प्रवेश प्रतिबंधित करण्यात आला आहे. नागरिकांनी आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी, असे आवाहन अतिरिक्त पोलीस आयुक्त वसंत परदेशी यांनी केले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मावळ.